तर मंडळी, आजची आपली आगरी रेसिपी आहे एकदम भन्नाट. हा मासा तुम्ही कधी पाहिला आहे का? याला वडा मासा बोलतात. आणि चला, मच्छी फ्राय झालेली आहे छानपैकी. कोथिंबीर टाकली त्याच्यात. उकळी आलेली आहे बघा रशाला. हा बघा मासा, आता उकळी आलेली आहे. मासा कसा लगेच शिजतं मंडळी. तर आपण नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये आणि आपल्या Roshani Veta ब्लॉगमध्ये. तर चला मंडळी, आजची रेसिपी एकदम भारी आहे. आज मी माझ्यासाठी खास आणलेला आहे वडा मासा. वडा मासा तुम्ही बघितला नसेल, नसेल बघितलं तर चला तुम्हाला दाखवते. आज आपण वडा माशाची रेसिपी बघणार आहोत. माझ्या रेसिपीमध्ये आहे वडा मासा फ्राय आणि रस्सा करणार आहे. तर चांगला मासा फ्रेश आणलेला मला दाखवते मार्केटमधून बघा. तर मंडळी, आजची आपली आगरी रेसिपी आहे एकदम भन्नाट. हा मासा तुम्ही कधी पाहिला आहे का? याला वडा मासा बोलतात. आणि ह्याचा आहे ना फ्राय करायचा आणि आपल्याला थोडासा रस्सा करायचा. आणि याचे काटे खूप डेंजर असतात, कडक एकदम. तर मला हा कापायला जमणार नाही ना, म्हणून मी तिच्याकडनं ना थोडीशी खवला आणि काटे काढून मागितले. जाम कडक काटे असतात मंडळी. बघा मासा पण किती भारी आणि फ्रेश ताजा आहे बघा. हे बघा, हा बघा ना, हा मासा कधीपासून खाल्ला नव्हता, घरात मी एकटीच खायला आहे. तर बघू कुंजा खाते का त्याच्यासाठी, आमच्या दोघांसाठी त्याला कुठला पण चालतं, पण हे दोघं नाही खात. तर चला आज आपली आगरी रेसिपी आपली सुरुवात करूया माझ्या स्टाईलमध्ये, वडा मासा फ्राय आणि रस्सा. तर व्लॉग क्लासपर्यंत कंटिन्यू राहा बघा. चला आता साफ करून घेते, काटे तोडून दाखवते तुम्हाला याचे बघा. चला तर याचे काटे मी काढून आहे, कारण की काटे खूप कडक असतात म्हणजे याचे. हे बघा रस्सा बनवून मस्तपैकी सुरीशी कट करते पहिला. हे बघा कापत नाही बघा किती कडक आहे. सुरीशी कापला बघा कसं कापला बघा. आता छोटा पण तुम्हाला दाखवेन मी कापून. डोचकाचा थोडा रस करूया. डोचके बघा किती ताजा आहे बघा. हा नाही घ्यायचा आपल्याला, हाच घ्यायचा आहे. आता याचा ते बघा मस्त कटिंग करते अशा सुरीने पहिला कटिंग करू आपण.
जाम कडक आहे, कडकच मासा असतो ह्यो. काटाचा कातीन तोडते बघा. पापलेट सारखे तुकडे माशाचे आहे बघा. नीट आस्ती कापायला लागतंय याला, हातांची सटकते लगेच. तुकडे बघा कसे पडलेत मस्त. बघा कसे तुकडे. छोटा तुम्हाला पहिला तोडून दाखवते मी, मोठा तर तोडून दाखवला. याचा आता आपल्या रश्श्याला ना असं दोन भाग करायचा आहे, रस्सा करायचा आहे आपल्याला. हे बघा. या रश्श्याला तुकडे केलेले आहे मी. हे बघा, आता हा छोटा आहे ना, मेन छोट्याचे तुम्हाला काटे दाखवते कसे कडक आहेत. हे बघा, हे मी तिथून कापून आणले मोठ्याचे. हे बघा, छोट्याचे काय नाही वाटत कडा, मोठ्याचे खूप वाटतात. असं साफ करायचं. हे बघा, चला आता एक कापून झालं का तुम्हाला दाखवते आपली रेसिपी काय आहे. तर मंडळी, मच्छी आता साफ करून घेतलेली आहे, वडा फिश. हे बघा, आपल्याला हे पाच आहेत ना तुकड्या, याचा आहे ना आपल्याला फ्राय करायचं आहे. आणि थोडासा आहे ना ह्याचा आपल्याला रस्सा करायचा, कारण की मी एकटी असल्यामुळे थोडासा रस्सा बस होईल कुंजाला मला, त्यांच्यासाठी अंडा वगैरे करीन. हे बघा, थोडासा धुवायला लागेल परत पुन्हा एकदा. तर चला, फ्राय रस्सा असे दोन रेसिपी तुम्हाला बघायला भेटणार आहेत. चला ब्लॉग कंटिन्यू राहा आणि बघा. आता याच्यामध्ये काय काय टाकणार आहे हे पण तुम्हाला दाखवते.
तर मंडळी, आता मी आहे ना बघा काय काय घेतले मेन वाटणाला. मिरची घेतली आहेत, लसूण घेतलं आहे, कोथिंबीर, अद्रक आणि टॅमॅटो रस्स्याला. तर आता आपल्याला आता आहे ना मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे आणि थोड्याशा पाकळ्या ठेवायच्या आहेत. तर आपण सर्वप्रथम पहिला रस्सा करून घेऊ, त्याच्यानंतर फ्राय करून घेऊ. तर चला मिक्सरमध्ये वाटून घेते मी. तर मंडळी, आता तेल तापलेलं आहे. सर्वप्रथम टाकूया टॅमॅटो. टॅमॅटो टाकलं, आता आपण पेस्ट वाटलेली आहे ना ती टाकायची आपण. हे बघा, मस्त वड्या माशाचा रस्सा. शिजून घ्यायचा मस्त. आणि शिजला ना का याच्यात हळद मसाला टाकायचा, आपला आगरी मसाला घरगुती. चला, झालेलं आहे. आता आपण टाकूया आपली घरगुती हळद आणि घरगुती आगरी मसाला आहे. बघा, असा आपला मस्त भन्नाट रेसिपी आहे बघा. चला, आता मासा टाकूया आपला वडा फ्राय फ्राय सॉरी रस्सा. हे बघा, ताजा फ्रेश आणलेला आहे. किती रक्त लाल लाल दिसते बघितलं ना. कोणाला खायची माहिती आहे सांगा. ज्याला माहीत आहे ते खा, चांगलं असतं खायला. पाणी टाकलं बघा, थोडंसंच पाणी टाकायचं आहे. तुमच्या तुम्हाला रस्सा पाहिजे तर मला लिपशिप पाहिजे. चला आता शिजू द्या. आता थोडासा मीठ टाकूया. हा बघा मीठ. आता उकळी आली ना का तुम्हाला दाखवते याच्यात काय टाकणार आहे वाटण. चला शिजू द्या जरा. उकळी आलेली आहे बघा रश्श्याला. हा बघा मासा आता उकळी आलेली आहे. मासा कसा लगेच शिजतं मंडळी. तर आपण याच्यामध्ये काय ना थोडासा वाटण टाकूया. हा आमचा आगरी वाटण आहे, व्हेज नॉन व्हेज दोन्हीमध्ये चालतं आहे बघा, दोन्हीमध्ये चालतं. थोडासा टाकते अजून. हे बघा, आता आपण याच्यावरून आहे ना झाला ना थोडा का कोथिंबीर टाकूया जरा. आता 10 मिनटं झालेली आहेत, आता 5 मिनटं अजून ठेवूया. का झाला ना मग कोथिंबीर टाकून मग तुम्हाला दाखवते मी. तर मंडळी, आता आपला रस्सा झालेला आहे. आता आपण आहे ना कोथिंबीर टाकूया.
हे बघा, रस्सा झाला मस्त लिपशिपे बघा, घट्ट एकदम. मला असंच लागतं. चला, आता आपला रस्सा झालेला आहे. आता आपण आहे ना मस्त फ्राय करूया वडा मासा. मस्त बघा. तुम्हाला आवडला असेल ना लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आपल्या या रेसिपीला. तर चला मंडळी, आता आपण मस्तपैकी फ्राय करायला घेऊया. आता टाकूया आपण पहिला मीठ टाकूया. सिंपल रेसिपी आपली मस्त. मीठ टाकला बघा. आता आहे ना आपण लसूण अद्रक पेस्ट केलेली आहे ना, ती पण टाकायची आहे. त्याच्या पहिले आपल्याला हे टाकायचं आहे बघा, अख्खा अख्खा टाकायचं आहे. आणि याच्यानंतर आपल्याला टाकायचं आहे हळद. सगळ्यांची पद्धत अलग अलग असते मंडळी, माहिती आहे ना तुम्हाला. आता टाकूया आपला मसाला आगरी. हे बघा. तर आता एक जीव करायचं आहे आपल्याला सगळा. एक जीव करण्याच्या अगोदर थोडासा आपण लिंबू पिळूया. हा बघा, चवीला खूप छान लागणार. बी बघा, हा बी नाही, हा बी आहे ना फेकून द्यायचा. असं एक जीव करायचं छान. मी लसूण अख्खा टाकलेला आहे. आता थोडीशी पेस्ट टाकणार आहे मी, थोडीशी पेस्ट टाकणार आहे. एवढीच पेस्ट टाकणार आहे बघा. चला, आता आपण फ्राय करायला घेऊया आपला वडा फिश. चला, तुम्ही काय बोलता नक्कीच कमेंट करून सांगा. आम्ही तर वडाच बोलतो याला. आता टाकूया तेल. तेल टाकलं आणि गॅस थोडी फास्ट करते, म्हणजे लवकर होईल आपलं जेवण. तेल तापलाय मंडळी. चला मच्छी सोडूया पाण्यात बोलते, तेलात. काय पण येते माझ्या तोंडात बघा. मच्छी पाण्यात सोडू, तेलात सोडू बोलत होतं. मच्छी बघा कशी झाली. आता आणि आपल्याला हात झाकण द्यायचं याच्यावर आणि बारीक ठेवायचं गॅस. चला, झाल्यावर तुम्हाला दाखवते 5 मिनिटात. चला, आता झाकण काढूया आपण आणि मच्छी पलटी करून घेऊया. हे बघा कशी कडक डोमा झाला. कडक मासा आहे ना हे, म्हणून असं झालं मंडळी. पलटी करूया. हे बघा, निवट्या कशा कडक होतात, तसं कडक झाला बघा.
हे बघा कसा कडक. पलटी करून घेते याला पण. आता शिजू द्या. शिजलं ना का तुम्हाला दाखवते मी. व आपण वरून कोथिंबीर टाकू. हे बघा, शिजते बघा मस्त छान. चला, मच्छी फ्राय झालेली आहे छानपैकी. कोथिंबीर टाकली त्याच्यात. चला, आता जेवून घेते. आणि तुम्हाला व्लॉग आवडला असेल आपला हा मच्छीचा, लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. हे बघा, मस्त बोटी बघा छान. हे बघा, तर आता कोथिंबीर वगैरे सर्व टाकून घेतले. आता मस्तपैकी जेवते भाकरीनी. तर चला, आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आपल्या मस्त रेसिपीला. असंच भेटूया नवीन नवीन रेसिपीला. या खायला, तुम्ही पण घ्या तुमच्यासाठी खायला. हे बघा, येतच नाही. मला वाटते तुम्हाला सांगते, नको खाऊ. घ्या घ्या खायला. चला, बाय मंडळी.